उत्तर भारतात पावसाने कहर केला असून हिमाचल प्रदेश, दिल्लीमध्ये मोठा पूर आलाय. या पुरामध्ये अनेक इमारती, घरे, गाड्या वाहून गेल्याचे प्रकार घडलेत. हिमाचल प्रदेशमधील व्यास नदीला मोठा पूर आला असून नदीकाठच्या नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. हा व्हिडिओ पाहून अंगावर काटा येईल. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. शिमला येथे पावसामुळे जमीन खचली असून एक इमारत कोसळतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. यामध्ये 4 ते 5 मजल्यांची इमारत कोसळत आहे. ही थरारक घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. हिमाचलमधील काही पर्यटन स्थळावर फिरायला आलेल्या पर्यटकांचे चारचाकी वाहने पुराच्या पाण्यात वाहून गेल्याचा व्हिडिओ समोर आले होते. त्यानंतर अनेक ठिकाणी पर्यटकांना तात्पुरती बंदी घालण्यात आली आहे. व्यास नदीवरील पूलही पुराच्या पाण्यात वाहून गेला असून रस्ते सुद्धा पुरामुळे उघडे आहेत. दिल्लीमध्येही पुरामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले असून यमुनेच्या पुरामध्ये जनावरे आणि घरातील वस्तू वाहून गेल्या, तर NDRF जवान आणि सुरक्षा जवानांकडून अनेक ठिकाणी बचाव कार्य राबवण्यात आलंय.